नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणातले दोन महत्त्वाचे नेते म्हणजे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस. 2014 आणि त्याआधीपासून हे दोन नेते एकत्र होते. 2019 हे वर्ष उजाडलं आणि मग या दोन नेत्यांमधलं वैरही महाराष्ट्राने पाहिलं. आता 2025मध्ये देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आहेत. उद्धव ठाकरेंशी युती होईल का, या प्रश्नाचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. 2019मध्ये शिवसेना आणि भाजपा यांनी एकत्र निवडणूक लढवली होती. भाजपाला 105 जागा मिळाल्या तर शिवसेनेला 56 जागा मिळाल्या. जनमताचा कौल हा महायुतीलाच होता. मात्र अडीच अडीच वर्षे मुख्यमंत्रीपद वाटून घेण्यावरून दोन्ही पक्ष वेगळे झाले आहे. त्यानंतर अडीच वर्षे भाजपा सर्वात मोठा पक्ष असूनही विरोधी पक्षात होता आणि उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री होते. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी जून 2022मध्ये बंड केलं, ज्यानंतर महाविकास आघाडी सरकार पडलं. अडीच वर्षे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तर देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते. अजित पवारही त्यांच्यासह सत्तेत सहभागी झाले. महाविकास आघाडी कायम राहिली आणि उद्धव ठाकरे यांची देवेंद्र फडणवीसांवर टीकाही होत राहिली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला 237 जागा मिळाल्या. एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपा असे तीन पक्ष महायुती म्हणून निवडणुकीला सामोरे गेले होते. त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले आहेत. त्यानंतर गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटी वाढल्या आहेत. उद्धव ठाकरे महापालिका निवडणुकीच्या आधी पुन्हा भाजपासह येतील का, अशी चर्चा सुरू झाल्या आहेत. याबाबत आता देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरेंशी पुन्हा युती करणार का, हा प्रश्न विचारण्यात आला, ज्यावर त्यांनी तातडीने उत्तर देत नाही असं म्हटलं आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेनेसह युती होणार नाही असं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी नाही हे उत्तर देताच उपस्थितांच्या टाळ्या वाजल्या. यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले, गेल्या 5 वर्षात उद्धव ठाकरेंशी माझे संबंध राहिलेले नाहीत, कारण त्यांनीच ते संबंध तोडून टाकले. आमच्यात मारामारी नाही, समोर आलो तर आम्ही एकमेकांशी बोलतो, पण उद्धव ठाकरेंनी सगळे संबंध तोडून टाकले, असे देवेंद्र फडणवीस यांनी या मुलाखतीत सांगितलं आहे.